या नवरात्रीत करा आपल्या राशीनुसार माता दुर्गेची पूजा. या राशींना सुखाचे तर काही राशींना दुःखाचे दिवस. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपया चॅनलमध्ये. शारदीय नवरात्र 3 ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. 2 ऑक्टोबरला पितृपक्षाची समाप्ती झाल्याने 3 ऑक्टोबरपासून प्रत्येक घरात मातेचे आगमन होणार आहे. यावेळी शारदीय नवरात्री तही एक अद्भुत योग पाहायला मिळत आहे. शारदीय नवरात्रीला बुध, आदित्य, षष्ठ आणि भद्रा राजयोग तयार होत आहेत. इतकेच नाही तर यावेळची नवरात्र अनेक राशींसाठी खूप चांगली ठरणार आहे. फक्त काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. वेगवेगळ्या राशींवर वेगवेगळे परिणाम दिसून येतील, ज्यामध्ये काही राशी आहेत ज्यांच्यासाठी नवरात्री आनंद, समृद्धी आणि सौभाग्य घेऊन येत आहे, तर काहींसाठी संमिश्र परिणाम दिसतील. मेष रास. शारदीय नवरात्रीला 3 ग्रहांचा संयोग मेष राशीच्या लोकांसाठी विशेषतः फायदेशीर ठरणार आहे. या काळात नवीन वाहन किंवा मालमत्ता खरेदी करण्यासोबतच तुम्हाला वडिलोपार्जित संपत्तीचा लाभही मिळू शकतो. नोकरीत लोकांना बढती मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांना अचानक धनलाभ होईल. यावेळी कोणत्याही कामात केलेली गुंतवणूक फायदेशीर ठरेल. दुर्गा मातेला लाल फुले आणि बेसन तसंच पिठाची खीर अर्पण करा. वृषभ रास. या राशीच्या लोकांसाठी फायदे होतील पण कमी. करिअरसाठी नवरात्रीत पिवळ्या फुलांनी मातेची पूजा करणं फायदेशीर ठरेल. नोकरीच्या ठिकाणी उच्च अधिकारी तुमच्या कामाची प्रशंसा करतील. अडकलेले पैसे परत मिळू शकतात. नोकरीत असलेल्या लोकांना मोठी जबाबदारी मिळू शकते. तुम्हाला चांगली बातमी मिळेल. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना बिझनेस आणि करिअरमध्ये वाढ दिसेल. शनिदेव आणि मातेच्या कृपेने धनाची प्राप्ती होईल. मातेला पिवळी मिठाई अर्पण करा आणि लाल फुलं अर्पण करा. प्रलंबित काम देखील पूर्ण होईल. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना या नवरात्रीत मातृदेवतेची पूजा करण्यासोबत भोलेनाथाची पूजा करावी. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. असे केल्याने तुम्हाला मातेचे विशेष आशीर्वाद तर मिळतीलच, शिवाय शक्ती आणि आरोग्यही मिळेल. कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. कुटुंबात आनंद राहील. सिंह रास. हे नवरात्र सिंह राशीच्या लोकांना खूप पुढे घेऊन जाईल. या राशीच्या लोकांना राजयोगाचा लाभ होणार आहे. कामाच्या प्रत्येक क्षेत्रात यशासोबतच तुम्हाला अपेक्षित आर्थिक लाभ आणि मोठा करार देखील मिळू शकतो. नोकरीसाठी हा काळ उत्तम राहील. आर्थिक लाभही होईल आणि करिअरमध्येही यश मिळेल. ब्रह्मचारिणी देवीला पांढरे वस्त्र आणि लाल फुले अर्पण करा. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांचा स्वामी बुध आहे आणि जर तुम्ही नवरात्रीमध्ये दररोज दुर्गा सप्तशतीचे पठण केले तर घरातील कलह आणि त्रास दूर होतील आणि तुम्ही केवळ आयुष्यातच नाही तर उंचीवर पोहोचाल. मातेला लाल पेढा अर्पण करा.
ज्यामुळे तुम्हाला आर्थिक लाभ आणि प्रसिद्धी मिळेल. तूळ रास राशीच्या लोकांना देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी दुर्गा सप्तश्लोकाचा किमान 5 वेळा पाठ करावा लागेल. यामुळे तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी येईल. यामुळे ज्या काही अडचणी आहेत त्या नष्ट होतील. ग्रह बदल तुम्हाला धन, आरोग्य देईल, परंतु यासाठी तुम्हाला 9 दिवस मातृदेवतेची विशेष पूजा करावी लागेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांना दुर्गा सप्तशती सोबत श्री रामचरितमानसचे पठण करावे लागेल. देवीला लाल फुले आणि लाल वस्त्र अर्पण करा. मंगळ हा शासक ग्रह असल्यामुळे मातेला लाल वस्तू अर्पण केल्याने तुम्हाला संपत्ती आणि शक्ती दोन्ही मिळतील. कोर्टात कितीही केसेस आहेत त्यांच्यापासून तुम्हाला मुक्ती मिळेल आणि कष्टकरी लोकांच्या प्रगतीबरोबरच व्यवसाय करणाऱ्या लोकांना आर्थिक लाभही मिळेल. जर तुम्ही खूप शत्रूंमुळे त्रस्त असाल तर त्यांच्यापासूनही तुम्हाला आराम मिळेल. धनुरास. धनु राशीच्या लोकांना आईची पूजा केल्याने बृहस्पतीचा आशीर्वाद मिळेल. तुमच्या राशीचा स्वामी बृहस्पती आहे. दुर्गा सप्तशतीच्या पठणाबरोबरच दररोज मातेच्या समोर दिवा लावून पूजा करावी. दुर्गादेवीला लाल चुनरी अर्पण करा आणि सुखामेह इत्यादी रोज भोग म्हणून अर्पण करा. यामुळे तुमच्या सर्व समस्या दूर होतील. मकर रास. मकर राशीच्या लोकांना आईचा विशेष आशीर्वाद मिळेल. शनिदेवाच्या राशी बदलामुळे मकर राशीच्या लोकांच्या धनभावात स्थान दिले जाईल. यामुळे या राशीच्या लोकांना भरपूर लाभ मिळतील, कामे पूर्ण होतील आणि प्रलंबित रक्कमही मिळेल. देवी मातेसमोर दुर्गा सप्तशती पाठ करा आणि अखंड ज्योत प्रज्वलित करा. कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांना या नवरात्रीत मातेच्या आशीर्वादासह शनिदेवाचा आशीर्वाद घ्यावा लागेल. नवरात्रीच्या 4 दिवसामध्ये ग्रहबदलाच्या काळात मातेची विशेष पूजा आणि शनिदेवाची पूजा केल्यास सर्व समस्या दूर होतील. शक्तीची उपासना करण्यासाठी प्रभू रामाच्या रामरक्षा स्तोत्राचे पठण आणि दुर्गा मातेच्या 108 नामांचा जप केल्याने केवळ धनप्राप्तीच होत नाही तर सर्व प्रकारच्या संकटांचा नाश होतो. मीन रास. नवरात्रीला आईचा आशीर्वाद मीन राशीच्या लोकांसाठी सुख, समृद्धी आणि भरभराट घेऊन येईल. बृहस्पती हा मीन राशीचा स्वामी आहे, म्हणून गुरुवारी मातेला पिवळी फुले अर्पण करा. यामुळे सुख, समृद्धी आणि आनंद मिळेल. दुर्गा सप्तशती पठण केल्याने विशेष फळ मिळेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.